स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कॉम्रेड के एल मलाबादे चौकात बसवण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तेवीस फूट उंचीच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी आजपासून लोकवर्गणीसाठी पावती बुकचं पूजन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानतर्फे उभारल्या जाणाऱ्या या स्मारकासाठी शहरातल्या नागरिकांकडून उदंड प्रतिसाद मिळेल असा विश्वास हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रम, देशप्रेम आणि धर्मनिष्ठेचे प्रतीक आहेत. त्यांचं स्मरण कायमस्वरूपी राहावं यासाठी शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी हे शंभूतीर्थ तयार करून छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येतोय. त्यांच्या बलिदानाचं स्मारक तयार करून नव्या पिढीला प्रेरणा देणारं हे स्मारक असल्याचं मत शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. दरम्यान या प्रकल्पासाठी सुमारे पंचवीस लाख रुपयांची गरज असून शासनाकडून काही प्रमाणात निधी मिळत असला तरी उर्वरित निधी नागरिकांच्या सहभागातून गोळा केला जाणार असल्याची माहिती प्रसारित करण्यात आली होती. त्या अनुषंगानं आजपासून लोकवर्गणीसाठी सुरुवात झाली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांनी पहिली पावती करून एक लाख अकरा हजार रुपयांची देणगी दिली. दरम्यान ही मोहीम आजपासून अठरा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. त्याचबरोबर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन जनजागृती करत लोकवर्गणी गोळा करणार आहेत अशी माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी अमृतमामा भोसले, प्रमोद बचाटे, संतोष सावंत, अरविंद माने यांच्यासह शिवप्रतिष्ठान आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.